ते दोघं एका समाजाचे, एका विचारांचे, एका सामाजिक पार्श्वभूमीचे होते. यांच्यामध्ये प्रेम प्रकरण सुरू होतं आणि 5 वर्षापूर्वी ते लव्ह मॅरेज करतात. पण 5 वर्षानंतर यामुळे जी घटना घडते त्याची कोणी कल्पनाही केलेली नसेल. तारीख आहे 19 जानेवारी 2025, वार होता रविवार. वेळ साधारणपणे सकाळी 8 ते 10च्या सुमारासची होती. jalgaon शहरातील पिंपराळा हुडको हा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये एका ठिकाणी एका परिवारातील लोकांवरती दुसऱ्या परिवारातील लोकांनी हल्ला केलेला आहे आणि रक्तरंजित संघर्ष झालेला आहे, अशी माहिती jalgaon पोलिसांना, रामानंदनगर पोलिसांना कळते. ती माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचत आहेत. आता या ठिकाणी अत्यंत भयंकर अशा पद्धतीचा प्रकार घडलेला होता. आता ही घटना नक्की काय होती तर मुकेश रमेश शिरसाट नावाचा त्या भागामध्ये राहणारा एक तरुण आहे. तर त्या तरुणाचं त्याच परिसरामध्ये राहणारी पूजा बनसोडे नावाची एक तरुणी आहे. तर त्या तरुणीवरती प्रेम होतं किंवा या दोघांचं एकमेकांवरती प्रेम होतं आणि दोघंही एकाच समाजाचे होते, एकमेकांच्या जवळचे होते, अगदी एकमेकांना चांगले ओळखणारे होते, एकाच सामाजिक पार्श्वभूमीतून आलेले होते आणि यामुळे मग आपल्याला आपल्या प्रेमाला सगळ्यांची साथ मिळेल असं यांना वाटत होतं. आणि आता यांचं प्रेम आहे, त्यांना लग्न करायचं होतं, आपला संसार सुखाने होईल असं त्यांना वाटायला लागलं होतं. पण आता ज्यावेळेस हे प्रेम प्रकरण मुलीच्या घरच्यांना समजलं त्यावेळेस मग त्या घरच्यांनी त्या गोष्टीला विरोध करायला सुरुवात केली होती आणि आपली मुलगी अशा पद्धतीनं किंवा मनाप्रमाणे लग्न करण्याचा प्रयत्न करते किंवा त्या ह्या गोष्टी त्यांना सहन झालेल्या नव्हत्या आणि हे सगळं होतं, घरच्यांचा विरोध होता. असं असतानाही या विरोधाला न जुमानता त्यानंतर या दोघांनी पळून जाऊन लग्न केलेलं होतं आणि त्यांचा संसार सुरू झालेला होता. पण यामुळे शिरसाट परिवार आणि बनसोडे परिवार यांच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला होता. आता ही दुखती नस जी आहे ती कायमचीच आता एकमेकांना म्हणजे ह्या गोष्टी मनात ठसठस करायला लागलेल्या होत्या आणि इकडं या दोघांचा संसार सुरू झालेला होता. कालांतराने त्यांना एक मुलगीसुद्धा झालेली होती आणि संसार बहरलेला आहे आणि आता यांच्या लग्नाला जवळजवळ 5 वर्ष झालेली होती. पण मुलीच्या घरचे जे आहेत ते किंवा त्यांच्या मनातला किंवा त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या मनातला राग जो आहे तो राग मात्र कमी झालेला नव्हता आणि या ना त्या कारणाने या परिवारामध्ये, या दोन परिवारांमध्ये काही ना काहीतरी वाद होत होता. तारीख आहे 18 जानेवारी 2025. आता या दिवशीसुद्धा संध्याकाळी वाद झालेला होता. वादाची ठिणगी पडलेली होती. ती रात्र गेली होती पण ठिणगी मात्र शांत झालेली नव्हती आणि दुसऱ्या दिवशी होता रविवार. आता रविवारी मुकेश जो आहे तो दुकानात काहीतरी साहित्य आणण्यासाठी घराच्या बाहेर पडलेला होता आणि यावेळेस पूजा शिरसाट यांचे काका म्हणजेच त्या मुकेश यांच्या पत्नीचे काका सतीश केदार, त्यानंतर भाऊ प्रकाश सोनवणे आणि इतर काही 8-10 जण जे होते ते त्या ठिकाणी आले आणि ते मुकेशला म्हणजे त्यांच्यामध्ये वादावादी सुरू झाली की तू मुलीबरोबर ती पळून जाऊन लग्न केलं आणि यापूर्वी आम्ही तुमच्या परिवाराला सोडलं, पण आता आम्ही तुमच्या परिवाराला संपवून टाकू, तुम्हाला संपवून टाकू वगैरे वगैरे अशा पद्धतीनं आणि याच्यामध्ये यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झाली. आणि त्यानंतर मग त्या मंडळींनी आणलेले काही कोयते होते, चॉपर होते किंवा काही लाठ्याकाठ्या होत्या, तर त्यांनी मुकेशवरती हल्ला करायला सुरुवात झाली. आता याच्यामुळे अजूनच वाद वाढलेला होता आणि मुलीच्या माहेरची मंडळींनी मग त्या मुलाच्या मानेवरती वगैरे वार केले, त्याला गंभीर दुखापत झाली होती आणि ते वार होत होते, तो ओरडत होता, जीवाच्या आकांताने ओरडत होता आणि त्याला वाचवण्यासाठी मग त्याच्याच घरातली लोकं धावत आली होती. याच्यामध्ये मुकेशचा भाऊ, काका, काकू, त्याचे चुलत भाऊ, चुलत बहीण वगैरे ही मंडळी त्या ठिकाणी वाचवायला आलेली होती. पण यांच्यावरती सुद्धा या मंडळींनी वार केलेले होते आणि त्याच्यानंतर मग हे मारेकरी जे ते तिथून निघून गेले आणि नंतर हे जे जखमी होते त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. पण दुर्दैवाने याच्यामध्ये त्या तरुणाचा मृत्यू झालेला होता. आता या हल्ल्यामध्ये निळकंठ सुखदेव शिरसाट वय वर्ष 45, कोमल निळकंठ शिरसाट, करण निळकंठ शिरसाट, ललिता निळकंठ शिरसाट आणि सनी निळकंठ शिरसाट आणि अशा पद्धतीनं काही नावं समोर येतात आणि हे सगळे पिंपराळा हुडको या भागामध्ये राहणारे होते आणि ह्यांच्यावरती आता जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. आणि या प्रकरणाची फिर्याद मयत मुकेश जे आहेत त्यांचे बंधू सोनू रमेश शिरसाट वय वर्ष साधारणपणे 22 वर्षाचा आहे, राहणार भीमनगर, पिंपराळा हुडको, राहणार jalgaon, तर यांनी दिलेली आहे. आता पोलिसांनी या प्रकरणामध्ये सतीश केदार, प्रकाश सोनवणे, सुरेश बनसोडे, बबलू बनसोडे, राहुल सोनवणे, पंकज सोनवणे, अश्विनी सुरवाडे, त्याचबरोबर विकी मांगले, बबल्या मांगले आणि इतर जे काय आहेत असे 9 जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि काही 5-6 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि इतर जे काही संशयित आहेत त्यांचा शोध चालू आहे. पण बायकोच्या माहेरच्या कुटुंबियांनी 5 वर्षांनी प्रेमविवाहाचा सूड घेत जावयाची निर्घृण पद्धतीनं हत्या केली. आता मुकेश यांच्या पश्चात त्यांचे आईवडील आहेत, भाऊ आहे, पत्नी आहे, मुलगी आहे आणि या हत्याकांडामुळे तो परिसर जो आहे तो सुन्न झालेला होता. परिसरामध्ये प्रचंड तणाव निर्माण झालेला होता आणि डोळ्यांदेखत त्या मुलावरती हल्ला झालेला होता आणि अशा पद्धतीनं साधारण गँगवार पद्धतीनंच तो हल्ला झाला आणि याच्यामुळे प्रचंड वातावरण तंग झालेलं होतं आणि त्या परिसरातही गर्दी जमलेली होती आणि रुग्णालयाच्या बाहेरसुद्धा गर्दी जमलेली होती आणि यामुळे सगळं परिसर जो आहे तो हादरून गेलेला होता आणि त्या परिसरामध्ये पोलिसांनी प्रचंड बंदोबस्त आता लावलेला होता. पण दुर्दैव बघा, एक लहान मुलगी ती अनाथ होते, एक तरुण मुलगी आहे ती विधवा होते, एक आई वडील आपल्या तरुण मुलाला गमावतात. शेवटी मग याच्यामधून कोणाला काय मिळालं, म्हणजे राग आणि भांडण याच्यामधून काय साध्य झालं याचा सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे.
आणि ही घटना लव्ह मॅरेज झालं आणि त्याच्यानंतर 5 वर्षानंतर त्यांनी तो डूख धरला आणि त्याच्यातनं झाली की अजूनही याच्या पाठीमागं इतर काही कारणं किंवा इतर काही पार्श्वभूमी आहे का, तर याच्यावरती सुद्धा आता तपास चालू आहे. त्यामुळे काही नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यापर्यंत येऊ शकते. पण समजा तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.